आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
युवा नेते सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त परंपरेनुसार भव्य होडीच्या शर्यती आयोजित करण्यात आल्या होत्या. यंदाचे हे चौथे वर्ष आहे. आज गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांनी पंचांसोबत पाहणी केली. तर या होडीच्या शर्यतीस मोठ्या संख्येने उपस्थित राहून होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवावा. या शर्यतीत 12 होडी संघ सहभागी होणार आहेत, तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मोहन वनखंडे सर यांनी केले आहे.
आज आम्ही मिरज येथील कृष्णा घाटावरती कृष्णा नदीची पाहणी करण्यासाठी आलेलो होतो. उद्या बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता माननीय सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे होडीच्या शर्यती आपण आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षी खूप जरा पाणी कमी असतं, परंतु आज रॉयल बोट क्लबचे सांगलवाडीचे सगळे माझे पंच कमिटी इथं आलेली आहे. प्रतापदादा जामदार, अमोलजी बोळाज आणि सर्व त्यांचे सहकारी आणि आमचे कार्यकर्त्याच्या यांच्या वतीनं आम्ही ही पाहणी केली. खूप आनंद वाटतोय की आज कृष्णामाई दुथडी वाहते आणि चांगल्या प्रमाणात पाणी आल्यामुळं उद्या होणाऱ्या या होडीच्या ज्या स्पर्धा आहेत या खूप आमच्या या होडी पाहणाऱ्या लोकांसाठी खूप अशा आनंद देणाऱ्या ठरणार आहेत. उद्या बरोबर 5 वाजता या स्पर्धा सुरू होणार आहेत आणि जवळजवळ 12 बोट क्लबवाल्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि हे चौथं वर्ष मिरजमध्ये आम्ही सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेल्या ह्या स्पर्धा या हळूहळू या प्रेक्षकांचा उच्चांक गाठतायत. आणि उद्या तरी मला वाटतंय की ह्या कृष्णामाईचे सुंदर रूप पाहण्यासाठी आणि या सुंदर होड्या शर्यती पाहण्यासाठी सर्व होडीप्रेमींनी, मिरजकर नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं असे मी नम्रपणे आवाहन करतोय.